अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम तर मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अत्यंत आभार मानतो, कारण पहिल्यांदा Mumbai च्या या लाईफलाईन रेल्वेबद्दल एवढा मोठा निधी आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात काम होत आहेत. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न, प्रकल्पबाधितांचं पुनर्वसन, 2500 प्रकल्पबाधितांचं पुनर्वसन आपण केलं असं उत्तरामध्ये या ठिकाणी म्हटलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अनेकदा प्रकल्पबाधितांचं पुनर्वसन योग्य पद्धतीने होत नाही, मग प्रकल्प रखडतात, मग त्याचा खर्च वाढतो. आणि त्यामुळे माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की त्या प्रकल्पबाधितांचं त्यांच्या राहत्या घराजवळच पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने रेल्वेकडून जमिनीचा आग्रह राज्य शासन धरणार का, हा एक. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, प्रकल्प खर्चातच जर का प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसनाचा खर्च सुद्धा गृहीत धरला तर 1-2% फार मोठा प्रकल्प बाधितांवर खर्च होत नाही, पण त्या छोट्याशा खर्च वाचवण्याच्या नादामध्ये प्रकल्प रखडतात आणि त्यामुळे प्रकल्पाच्या खर्चात यापुढे पुढील काळामध्ये अशा पद्धतीच्या स्थानिक पुनर्वसनाचा खर्च सुद्धा गृहीत धरला जाईल का, असे म्हणजे दोन प्रश्न.
अध्यक्ष महोदय, प्रकल्पामध्ये प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसनाचा खर्च अंतर्भूत आहे. त्या खर्चानुसारच ते पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. आणि हा प्रकल्प MMRDAचा असल्यामुळे जी आपण कंपनी केली आहे त्यातला मुख्य घटक राज्य शासनाच्या वतीनं MMRDA असल्यामुळे MMRDA जवळ अशा प्रकारच्या प्रकल्प बाधितांकरता जी घरं उपलब्ध आहेत किंवा जी सातत्याने MMRDA तयार करते तीच घरं त्यांना देण्यात येतात. शक्यतोवर हा प्रयत्न असतो की जवळची द्यावी, पण Mumbai ही एक लँडलॉक सिटी आहे आणि त्यामुळे प्रत्येक वेळी जवळचीच घरं देता येतील असं होत नाही. आणि साधारणपणे रेल्वेकडनं ती जागा मिळणं, त्याच्यावर आपण घरं तयार करणं, या सगळ्या गोष्टीला वेळ लागतो. पण आता या प्रकल्पापुरतं तरी जे 2500 PAP होते त्यांना सगळ्यांना घरं देण्यात आलेली आहे.
केळकर, केळकर काय?
अध्यक्ष महोदय,
एक एक मिनिट, यांचं उत्तर नाही. हा.
अध्यक्ष महोदय, असं आहे, मी हो याच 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 प्रश्नाबद्दल अध्यक्ष महोदय, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की केंद्र शासनाने जो हाऊसिंग फॉर ऑल आणि पंतप्रधान आवास योजनेच्या ज्या गाईडलाईन्स प्रसिद्ध केलेल्या आहेत त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे, देशभरात ज्या ज्या ठिकाणी केंद्र सरकारच्या जमिनीवर झोपडपट्टी असतील तर त्या त्या खात्यांनी त्याच्यासाठी जमीन उपलब्ध केली पाहिजे आणि इन सिटू Rehabilitation साठी प्रकल्प आणला पाहिजे.
त्याच प्रश्नाबद्दल दुसरा प्रश्न नाही विचारत.
आणि त्यामुळे त्या केंद्र शासनाच्या गाईडलाईन्सच्या आधारावर राज्य सरकार केंद्र सरकारकडून याबद्दलचा आग्रह धरणार का? अध्यक्ष महोदय, एक छोटा उपप्रश्न त्याच्यामध्ये, आत्ता इंदिरानगर, गोरेगाव आणि जोगेश्वरी या ठिकाणी प्रकल्प बाधितांना अशाच पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न रेल्वे करत आहे, तेही पब्लिक प्रिमायसेस ऍक्टच्या नावाखाली करत आहे. आणि त्यामुळे केंद्राची अशी योजना आणि पॉलिसी असून सुद्धा प्रकल्प बाधितांवर अन्याय होतोय, तो अन्याय या माध्यमातून दूर करण्यासाठी राज्य शासन पुढाकार घेणार का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय पराग अळवणीजींनी जे सांगितलं सत्य आहे की केंद्र सरकारने जी आता पॉलिसी तयार केली आहे त्या पॉलिसीमध्ये केंद्र सरकारच्या जमिनीवरही अशा प्रकारे जी घरं आहेत ती उपलब्ध करून देण्याबद्दल त्यांनी त्यात निर्णय केलेला आहे. पण अजून स्पेसिफिक सगळ्या विभागांनी तो निर्णय जो आहे, जरा एक सगळ्या विभागांनी तो निर्णय अद्याप केलेला नाही, त्याचा प्रयत्न आमचा चाललेला आहे. परागजींना मी सांगू इच्छितो की त्यांच्याच मतदारसंघामध्ये एअरपोर्टच्या जमिनीवर मात्र एअरपोर्ट अथॉरिटीने आता आपल्याला अलाव केलेला आहे आणि त्या ठिकाणी रिडेव्हलपमेंट आपण एअरपोर्टच्या त्या जमिनीवर तिथल्या लोकांचं रिडेव्हलपमेंट आपण करतोय. तसंच रेल्वेचा देखील आपण पाठपुरावा सातत्याने करतोय. मागे डिफेन्सशी देखील आपलं बोलणं झालंय, रेल्वे मिनिस्टरांशी बोलणं झालंय, त्यांनी तत्वता मान्यता दिली आहे, पण अजून त्याचं जे काही कागदावरचं तत्व आहे किंवा जे नियम आहेत ते काही अजून फायनल झालेले नाही. मागे डिफेन्स मिनिस्टरनी देखील जवळजवळ त्याला मान्यता दिली, त्याच्यात डिफेन्सची आणि आपली बोलणी देखील सुरू झाली आहे की त्यांच्या कुठल्या लँड स्वॅप करता येतील का आणि ज्या त्यांना आवश्यक नाही आहे, केवळ त्यांच्या नावाने आहे, त्याही संदर्भातलं आता आपलं बोलणं चाललेलं आहे. आणि ज्या इंदिरानगर वगैरे जोगेश्वरी अशा ठिकाणचा जो त्यांनी उल्लेख केला तर त्यामध्ये मुळातला अडचण ही आहे की उच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आज आपल्याला त्यांना काढावं लागत आहे. पण त्यातही आपण हा निर्णय केला की त्यातले जे एलिजिबल आहेत त्यांना आपण, मी MMRDA सूचना दिलेल्या आहेत की MMRDA त्यांना घरं द्यावीत आणि त्यानुसार जे त्यातले पात्र झोपडपट्टी धारक आहेत त्यांना MMRDA पुनर्वसन करून देईल.